मालेगाव येथील या घडली याचा आम्ही जाहीर निश्चित करत आहे आम्ही पूर्ण सराब बाजार याच्यात सहभागी आहे आणि अशा नरद आम्हाला फाशीची नाही तर भर रस्त्यात उभं कापायला पाहिजे पाईल। आज आम्ही येवला तालुका सराब बाजार बंद करून प्रांत साहेबांना आणि पोलीस निरीक्षकांना निवेदन देत आहे ही दुर दुर्घटना समाजावर हो असो किंवा कोणावर हो असो हा अन्याय होता नाही याला कायदे कडक झाले पाहिजे आणि अशा नरधामांना उभं कापायला पाहिजे किंवा पाचशेची शिक्षा देत आहे व्हायला पाहिजे आम्ही याचा जाहीर निश्चित आहे आणि तालुका बंद करून याचा जाहीर निश्चित आहे डोंगराळ तालुका मालेगाव येथे जी अमानुष अमानवीय घटना घडली इतक्या छोट्या बालिकेची अत्याचार करून निर्गुण हत्या करण्यात आली याचा आम्ही संपूर्ण समाज येवला शहरातील तमाम नागरिक याचा जाहीर निषेध करतो आमची एकच मागणी आहे की आरोपीला लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवर खटला चालवून फाशीची शिक्षा झाली पाहिजे मी तर म्हणतो अशा लोकांना रस्त्यात भरचौकात त्यांची हत्या केली पाहिजे पण ते कायद्यात बसत नाही म्हणून सरकारने फास्ट ट्रॅक ट्रॅकवर कायद्यावर चालवावा खटला चालवावा आणि आरोपीला फाशीची शिक्षा करावी